कृपया कृपया शांतता. मागच्या 24 तासामध्ये कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये एकूण 18 डेथ रिपोर्ट झालेले आहेत. त्याच्यापैकी पुरुष 8 होते आणि महिला 10 होत्या. या 18 डेथ ज्या रिपोर्ट झालेल्या आहेत त्याची साधारणतः प्लेस ऑफ ओरिजिन आपण जर बघितलं, कारण आपल्याला कळवा हॉस्पिटलमध्ये कल्पना आहे की ठाणे शहर, त्याचबरोबर ठाणे शहराच्या आजूबाजूचा जिल्ह्यातला परिसर, या सर्व भागातून केसेस आपल्याकडे रेफर होतात. ज्या 18 केसेस, 18 दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी मागच्या 24 तासात नोंदीत झाले, त्यापैकी ठाणे शहरातील जे पेशंट होते ते 6 होते, कल्याणच्या 4 केसेस होत्या, शहापूरच्या 3 केसेस होत्या आणि भिवंडी, उल्हासनगर, गोवंडी, साकीनाका मुंबई यांची प्रत्येकी 1 केस होती आणि एक केस जी अननोन होती, जी पोलिसांच्या माध्यमातून घेऊन आणण्यात आलेली आहे, ज्याची अजून ओळख पटलेली नाही. या केसेसपैकी एज प्रोफाईल जर आपण बघितलं तर 50 पेक्षा जास्त वय असलेले जे रुग्ण होते त्यांची संख्या 12 होती आणि 50 पेक्षा कमी असणारे 5 होते. एक जे अननोन आहे त्याचं एज ॲसर्टन केलं जात आहे. प्राथमिकदृष्ट्या यांचे जे मृत्यू झाले याची कारणं जाणून घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. एक महत्त्वाची बाब आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की ही सर्व जी मी माहिती देतो हे अगदी मागच्या 24 तासात घडलेलं आहे. त्यामुळं प्राथमिकदृष्ट्या ज्या ICUमध्ये पेपर बनलेले असतात त्याच्या आधारावरती ही सर्व माहिती आहे. क्लिनिकल याचं अधिक इन्व्हेस्टिगेशन होणं नक्कीच गरजेचं आहे. साधारणतः विविध कारणं आपल्याला या पेशंट्स ॲडमिट झालेले दिसतात. यापैकी काही पेशंट हे ऑलरेडी महानगरपालिकेमध्ये ट्रीटमेंट घेत असलेले होते, ज्यांना ॲडमिट केल्यापासून कुणाला 2 दिवस, कुणाला 4 दिवस, कुणाला 8 दिवस अशा पद्धतीने कालावधी झाला होता. तर काही पेशंट होते हे नुकतेच ॲडमिट झालेले होते. यांना कोणत्या कारणामुळं किंवा कॉम्प्लिकेशन काय होते याची माहिती घेतल्यानंतर प्रथम दृष्टीने वेगवेगळी कारणं समोर येतात. क्रोनिक किडनी डिसीज, पॅरालिसिस किंवा स्ट्रोकचे 2 पेशंट होते, क्रोनिक लंग डिसीजच्या कॉम्प्लिकेशनचे 2 पेशंट होते, इस्केमिक हार्ट डिसीजचे 2 पेशंट होते, अल्सरच्या माध्यमातून होणारं कॉम्प्लिकेशन जे आहे त्याचा एक पेशंट होता, निमोनियाचा एक पेशंट होता, एक रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटचा पेशंट होता, केरोसिन पॉयझनिंगची एक केस होती, सेप्टिसिमिया आणि मग फिवर अशा काही केसेस होत्या. हे प्राथमिक आपल्याला क्लिनिकल त्याच्यामध्ये जी कारणं डॉक्टरांच्या वतीने सांगण्यात येतात ती या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. एकंदर जे मागच्या 24 तासात या ठिकाणी डेथ रिपोर्ट झालेले आहेत याचे क्लिनिकल कारणं काय आहेत ही प्रथमदृष्ट्या आपल्याला दिसत जरी असली तरी प्रत्यक्षामध्ये ते ट्रीटमेंट केव्हापासून घेत होते, आल्यानंतर त्यांना कोणती ट्रीटमेंट देण्यात आली, देण्यात आलेली ट्रीटमेंट ऑप्टिमम होती किंवा कसं, या सर्व बाबी क्लिनिकली इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी माझ्याशी फोनवरती संवाद साधून ह्या संपूर्ण प्रकाराची डिटेलमध्ये माहिती घेतली. जिल्हाधिकाऱ्यांशीही त्यांनी संपर्क केला आणि सर्व माहिती घेतल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांचंही असं मत बनलं की याच्यामध्ये हे क्लिनिकल ॲस्पेक्ट जे आहेत ते संपूर्ण इन्व्हेस्टिगेट होणं गरजेचं आहे आणि ही चौकशी इम्पार्शियल पद्धतीने होणं गरजेचे आहे, जेणेकरून जी काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती सर्वांच्या समोर येऊ शकेल. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी शासनातील जी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनाही निर्देश दिलेले आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांचे निर्देश जे आम्हाला प्राप्त झाले त्यानुसार आयुक्त आरोग्य सेवा यांच्या अध्यक्षतेखाली याची एक चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे, ज्यांच्या माध्यमातून ह्या 18 केसेस ज्या डेथ रिपोर्ट झाल्या त्याच्यामध्ये जे मी मगाशी बाबी सांगितल्या की clinical diagnosis as well as treatment optimum होती किंवा कसं, काही लॅकुना होता का, या सर्व बाबींची चौकशी केली जाईल. त्या समितीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांचा समावेश असेल, महापालिका आयुक्तांचा समावेश असेल, संचालक आरोग्य सेवा यांचा समावेश असेल, त्याचबरोबर इंटरव्हेन्शनिस्ट ICUचे जे आहेत जे जे हॉस्पिटलचे त्यांचाही याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि आवश्यकतेप्रमाणे सिव्हिल सर्जननाही त्यामध्ये इन्क्लूड केलं जाऊ शकेल. सो प्रथमदर्शनीच आपल्याला अशी ही इन्फॉर्मेशन या फॅक्ट्स ज्या आहेत त्या अशा पद्धतीने दिसत आहेत आणि जे समिती शासनाच्या माध्यमातून नेमण्यात आलेली आहे त्याच्या इम्पार्शियल इन्क्वायरीनंतर बाकी सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येऊ शकतात.